नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या प्रितेश मुकादम व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण दादर छबिलदास गल्ली येथे ट्रॅव्हल लगेज दुकानाला आपण भेट देणार आहोत. तिथे आपल्याला विराज भेटणार आहे आणि तो आपल्याला गणपतीसाठी लागणारे आर्टिफिशियल डेकोरेशन प्लस फुलं फुलांचं डेकोरेशन हे आपल्याला दाखवणार आहे. तर चला मग आपण तिकडे जाऊया.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहे ना ट्रॅव्हल लगेज या दुकानाला भेट दिलेली आहे. इथे आपल्याला गणपतीसाठी लागणारे जो फुलांचा डेकोरेशन असतो, फ्लावर आर्ट ज्याला म्हणतात, ते आज आपला दादा समीर खाडे आपल्याला दाखवणार आहे.
समीर खाडे
तर आपण बघूया. दादा स- कर दादा.
मग आपल्याकडे वेगवेगळ्या क्वालिटीचे फ्लावर्स आहे, वेगवेगळ्या क्वालिटीचे स्टँड आहे आणि वेगवेगळे प्राईस आहे. जसं तुम्ही बघणार की हा एक फ्लावरची डिझाईन आहे, ही एक फ्लावरची डिझाईन आहे, असे वेगवेगळे फ्लावरचे डिझाईन्स येतील. ही आहे.
हम्म.
हे झाले तुमचे दीड फुटाच्या मूर्तीपर्यंत ही साईज ओके होऊन जाते. त्याच्यानंतर जर तुमची मोठी मूर्ती असेल तर तुम्ही वर बघू शकता की असे दोन फुटाच्या मूर्तीसाठी चांगले चांगले फॅन्सी फॅन्सी रोजमध्ये आम्ही आर्च बनवलेले आहे.
हा
त्याच्यानंतर जर पुढे आलं तर काही हेवी आर्टिकल्स बनवलेले आहे आम्ही.
ज-
जसं हा एक तुम्ही बघू शकता, गोल्डन सिद्धिविनायक, सिद्धिविनायक म्हणतो आम्ही याला.
अ, हा जवळजवळ तुमची जर अडीच तीन फुटाची मूर्ती जरी असेल तरी हा परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
हो हो हा झाला किंवा हा समोर लागलेला आहे.
परत हा समोर समोर जो लागलेला आहे, हे बघा.
आणि आम्ही कस्टमाइज पण करून देतो कस्टमरला, की समजा तुम्हाला फ्लावर्स नाही आवडले, वेगळे फ्लावर्स काय करायचे तर त्या स्टँडवर आम्ही साईज मोठं छोटं बनवून देतो त्याच्याकडे.
हा हा तुमच्या तुमच्या बाप्पाची साईज जशी पण असेल, एक फुटाचा बाप्पा असेल, दोन फुटाचा बाप्पा असेल किंवा तीन फुटाचा बाप्पा असेल, तुम्हाला तुमच्याकडे जी मूर्ती आहे बाप्पाची त्या मूर्तीप्रमाणे दादा कस्टमाइज सुद्धा करून देणार.
येस, हो, आम्ही कस्टमाइज करून देतो.
आणि हे जी फुलं आहेत ही पूर्ण आर्टिफिशियल फुलं आहेत.
हो,
म- म्हणजे जर तुमचा दहा द- म्हणजे अनंत चतुर्दशीचा जर काही गणपती असेल तर तुम्हाला असं वाटलं असेल ही फुलं सुकतील वगैरे, असं काय नाही, हे पूर्ण प्लास्टिकची आर्टिफिशियल फुलं आहेत आणि चांगल्या क्वालिटीची आहेत आणि हे पूर्ण रिमुवेबल आहे, तुम्ही घरी जाऊन सेटअप करू शकता.
चांगल्या क्वालिटी. येस,
हां आणि आणि दादा मी काय बोलतो, तरी तुझ्याकडे आता किती डिझाईन्स अवेलेबल आहेत?
माझ्याकडे टोटल जर फ्लावर बघितलं तर चाळीस फ्लावर्स आहे, वेगवेगळे पट्टे. त्या हिशोबाने मी चाळीस डिझाईन वेगवेगळ्या बनवू शकतो, जागेवरती कस्टमरला बनवू शकतो, बनवून देऊ शकतो.
चाळीस डिझाईन वेगळे आहेत. आणि किती पॅटर्न अवेलेबल आहेत?
पॅटर्न माझ्याकडे प आता रेडी पोझिशनमध्ये तीस एक पॅटर्न रेडी आहे आणि फ्लावर्सच्या डिझाईन चाळीस आहे.
तीस एक पॅटर्न रेडी आहेत, चाळीस आहेत.
आणि त्या चाळीस फ्लॉवर्समध्ये कलर्स येतील वेगवेगळे, ते वेगळं,
तर अच्छा, तर दादाकडे चाळीस पॅटर्न आणि चाळीस प्रकारचे वेगवेगळे फुलं अवेलेबल आहेत क आणि त्या त्याच्यात वेगवेगळे कलर्स देखील आहेत.
त्याच्यामध्ये कलर्स.
तर तुम्हाला जस जो तुम्हाला जो डिझाईन पाहिजे, जो फ्लावर पाहिजे तो इथे भेटेलच कन्फर्म. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दादा, जर तुम्हाला गणपतीच्या पाठी मोस्ट ऑफ आपल्या गावाला कसा कोकणात वगैरे असा पाठी पडदे लावायची हे असते, पडदे लावतात. ते बघा अशा प्रकारे हे पडदे लावतात. तो पण दाखवा. तर दादाकडे पडदे पण अवेलेबल आहेत, जर तुम्हाला पाठी पडदे लावायचे असतील.
पडदे आहे माझ्याकडे. जर तुम्ही बघाल रेडीमेड मंदिर पाहिजे, रेडीमेड मंदिर आहे. कोणाला नुसतं झालर पाहिजे, मंडपी झालर म्हणतात त्याला कोकणामध्ये आपल्या, मंडपी झालर, मंडपाल मंडपीला झालर लावतात, मंडपी झालर आहे.
मंडपी झालं
वेगवेगळ्या व्हरायटीचे मंडपी झालर भेटेल. वेगवेगळ्या साईजचे तुम्हाला वरचे टॉप्स असतात, म्हणजे नुसते वरती टॉपला लावणारा कपडा असतो किंवा रेडीमेड असतो, ते पण आपल्याकडे आहे. रेडीमध्ये आम्ही ठेवतो. जसं आता तू एखाद हा बघू शकतो, कोणाला पाहिजे असेल तर असा रेडीमेडमध्ये पण आम्ही ठेवतो. हे मंड हे वरती फक्त मंडपीला लावायला वरती छत, ह्याला म्हणतात छत म्हणतो आम्ही.
हे छत जो असतो ना तो.
आता ह्याच्यात भरपूर आहे, ह्याच्यात लेझर कट येते, डिझाईन कट येते, असे भरपूर साईज याच्यामध्ये तुझ्या माझ्याकडे वीस ते तीस फुटापर्यंत ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. म्हणजे समजा कोणाचा म मंडळाचाही असेल तर मी मोठ्यात मोठा पण बनवू शकतो आणि पाच बाय पाचपासून माझ्याकडे तर साईज ऑलरेडी रेडी आहेच, ती दहा बाय दहापर्यंत आहे. पण त्याच्यावर कोणाला लागला तर मी बनवून पण देतो.
ओके चालेल.
आणि तुला बनवून नको असेल, नुसता कपडा पाहिजे असेल आणि तुला स्वतःला बनवायचा असेल तर त्याचा कपडाही मी विकतो.
आणि जर तुमच्याकडे जर फुलं वगैरे असतील काही, तुम्हाला नुसता स्टँड पाहिजे असेल, या फ्लावर बाथचा जर फक्त स्टँड पाहिजे असेल, तो स्टँड पण आपल्या दादाकडे आहे. दादा रिकामी स्टँड पण आपल्याला देऊ शकतो.
येस, तुम्हाला मी रिकामी स्टँड देऊ शकतो. नुसती तुम्ही म्हणणार की दादा माझ्याकडे स्टँड आहे, मला फ्लावर पाहिजे, ते फ्लावर देऊ शकतो. ते म्हटले की मला असा कपडा पाहिजे मागे लावायला, तर नुसता कपडाही देऊ शकतो. असं नाही की तुला पूर्ण डेकोरेशनच घ्यायचं,
आणि तो हा से हा आणि तो जर तुम्हाला फक्त झुंबर पाहिजे असेल तोही दे दादा सेपरेट देऊ शकतो.
तोही सेपरेट तुम्हाला मी सेपरेट.
टेबल टॉप जो असतो, जो म्हणजे आपण आपला बाप्पा जो बसलेला असतो त्याच्याखाली आपण टेबलवरती बाप्पा बसवतो, त्याच्यावरती पाठ ठेवतो.
हो
पण तो जो खालचा टेबल असतो त्याच्यासाठी जर तुम्हाला कपडा पाहिजे असेल किंवा क्लॉथ पाहिजे असेल ते देखील दादाकडे आपला अवेलेबल आहे.
हो, काही लोक हो काही लोक काय करतात की याच्यातलाच कपडा काढून टेबल टॉप म्हणून कस्टमरला देतो. पण टेबल टॉपसाठी आपल्याकडे वेगळा कपडा आहे. या टाईपचा आपल्याकडे टेबल टॉप्स येतात.
हम्म.
हा कपडा तुम्ही हात लावू शकता, बघू शकता की याची क्वालिटी टेबल टॉपची.
मित्रांनो, ह्याची मी बघतोय ना हात लावून, क्वालिटी खूप जाड आहे.
हा हा मी तुम्हाला खोलून दाखवतो, जाड क्वालिटी आणि क्वालिटी पण आणि साईज वीज पण हे येणार तुम्हाला.
हा दादा खोलून दाखवतोय. आता टेबल टॉप म्हणजे तुम्ही विचार करत असाल टेबल टॉप म्हणजे काय, तर टेबल टॉप म्हणजे जो गणपती बाप्पा आपला बसलेला असतो त्याच्यावरती जो आपण खाली टेबलसाठी जो क्लॉथ वापरतो तो हा टेबल टॉप असतो, त्याला टेबल टॉप बोलतात.
टेबल टॉप म्हणता. हा टेबल टॉप झाला. ह्याच्यामध्ये आपल्याकडे रंग कलर येतात.
हा पण दादा खोलून दाखवा. ह्याच्या ह्याच्याकडे दादा किती डिझाईन अवेलेबल आहे त्याच्यात?
याच्यामध्ये माझ्याकडे क चार डिझाईन्स आहेत.
ह्याच्यात चार डिझाईन आहे, त्यातले दोन दाखवलेले आहेत दादा तुम्हाला.
चार डिझाईन्स आहेत, दोन दाखवलेले
अजून दोन दादा तुम्हाला जर बघायचे असेल तर तुम्ही ते रोलमध्ये दाखवेल.
तर रोलमध्ये मी दाखवेल, कारण की ते आम्ही मीटरमध्ये देतो.
चालेल. हा जो तुम्ही मोर बघताय ना, हा रिमुवेबल मोर आहे. हा जर तुम्हाला बाप म्हणजे तुमचा जर ऑलरेडी गेल्या वर्षीचा वगैरे डेकोरेशन असेल, तुम्हाला फक्त मोराची गरज असेल किंवा असा कुठच्या पक्षाची गरज असेल साईडला ठेवण्यासाठी व जागा भरण्यासाठी, तर तुम्ही हा मोरचा वापर करू शकता. हा रिमुवेबल पण आहे असा. हा पूर्ण एकदम हँड हँडक्राफ्ट बनवलेला मोर आहे. दादा काय सांगशील याच्याबद्दल?
हा पूर्ण हँडीक्राफ्टमध्ये मोर आहे. कोणाला नुसता मोर पाहिजे असेल तर ह्याचं पण आम्ही सेल करतो. हे आम्ही बनवतो, कपड्याचा आहे पूर्ण आणि पूर्ण हँडक्राफ्ट केलेलं आहे.
हम्म.
हे पण आम्ही विकतो. कोणाला सेपरेट पाहिजे असेल की बाबा काही डिझाईन असेल, थीम असेल, त्या हिशोबाने सिंगल पण विकतो आणि सेटमध्ये पण बनवून देतो आम्ही. हा मोर सेटमध्ये पण लावून देतो.
चालेल. आणि हा तरी दादा किती असं जर मला ह्याच्याहून जास्त पीस अवेलेबल पाहिजे असतील
हा जर हो तर तेही तुम्हाला मिळून जाणार. तुम्ही क्वांटिटी वाईज बोलणार तर प्रत्येक वस्तू आम्ही क्वांटिटी वाईजच बनवतो, तर तुम्हाला क्वांटिटी वाईज मिळणार ती.
तो पण भेटेल. हां, तर मित्रांनो तुम्हाला जर मोर जर क्वांटिटी वाईज पाहिजे असेल बाप्पाच्या साईडला दोन्ही साईडला ठेवायला व चार बाप बाप्पाच्या मागे पुढे कुठेही ठेवायला, तर हा मोर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला इथे दादरला छबिलदास गल्ली
हो, हा आयडियल आयडियल बुक डेपोच्या समोर फेमस लँडमार्क आहे ideal book depot,
ला यावा लागेल. हां, आपल्या ह्याच्या दुकानाचं नाव travel लगेजला तुम्हाला भेट द्यावी लागेल.
travel luggage, शॉप नंबर बारा.
हां, आता आपण आहे ना झालरचे जे वेगवेगळे डिझाईन आहेत ना ते आपण बघणार आहे.
आता झालरमध्ये गेलं तर का तीन प्रकारचे झालर येतात. एक वेल्वेट झालर येते, जी आजच्या टायमाला ट्रेंडिंग आहे. पहिले कसे सॅटिनचे झालर यायचे, जसे तुम्ही बघितले सॅटिनची झालर इकडे लागलेली आहे वरती, मी दाखवतो तुम्हाला, सॅम्पल दाखवतो. आता सॅटिन याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर क्वालिटी आहे, म्हणजे ज्याला कमीत कमी पाहिजे ते ती पण आहे आणि ज्याला जास्तीत जास्त पाहिजे तर ती पण आहे. याच्यामध्ये पण आमच्याकडे कलर्स अवेलेबल असतात. भरपूर व्हरायटी आहे टेबल झालर्समध्ये. हे बघा, या या क्वालिटीचे टेबल झालर्स आहे माझ्याकडे. हे बघा, तुम्हाला सॅटिनमध्ये पाहिजे तर सॅटिनमध्ये अवेलेबल आहे झालर्स. हे आम्ही मीटरवर देतो. काय गरजेचं नाही की तुम्हाला पूर्ण रोलच घ्यायचा आहे. जर तुम्हाला एकच मीटर घ्यायचं आहे तर मी एकही मीटर कापून देतो, की असं नाही की तुम्ही पूर्णच रोल आहे माझा तर पूर्ण रोल घ्यायचा. रोलमधनंही मी कस्टमरला कापून देतो, काही त्याच्यामध्ये हे नाही. एक मीटर घ्या, दोन मीटर घ्या, मी याच्यातून तुम्हाला कट करून देणार, मीटरवरती पैसे घेतो.
तुम्हाला तुम्हाला जर झालर पाहिजे असेल एक फूट पाहिजे असेल किंवा दोन फूट पाहिजे असेल कम तरी दादाकडे आपल्या अवेलेबल आहे.
आणि
दादा कट करून देऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला असा विचार विचार असेल मनात की आपल्याला अख्खा रोलच घ्यावा लागेल, तर त्यासाठी दादाने खास हे वेगळे झालर ठेवलेले आहेत कटिंग करून तुम्हाला देण्यासाठी. ही जी झालर आहे ना, ही नॉर्मल नाही, ही आपली वेल्वेट झालर आहे. वेल्वेटमध्ये दादा येते ना ही.
हो, ही वेल्वेट झालर आहे, चांगल्या क्वालिटीची, वॉशेबल आहे. प्लस ह्याच्यामध्ये माझ्याकडे कमीत कमी पाच ते सहा रंग आहे. म्हणजे ज्यांना जसा रंग पाहिजे तसा रंग आपल्याकडे आहे. मोरपिशी आहे, लाल आहे, भगवा आहे, पिवळा आहे, निळा आहे, ऑरेंज, असे कमीत कमी सहा सात कलर आहे. आणि यावर्षीचा नवीन ट्रेंड बनवला आहे या या क्वालिटीमध्ये. म्हणजे याच्यावरती वर्क पण आहे आणि वेल्वेटचा मेकिंग पण केलेलं आहे, तर दिसायला सुंदर दिसते झालरी. म्हणून ह्याची सेल पण आणि खप पण चांगला आहे आपल्याकडे.
आता दादा आपल्याला टेबल झालर जी असते टेबल,
हे बघा, टेबल झालर म्हटलं तर ही झाली तुमची टेबल झालर, जी आपण टेबलाला खालून लावतो टेबल लपवण्यासाठी, याला म्हणतात टेबल झालर. ही आपल्याकडे दहा बाय तीन पर्यंत अवेलेबल असते. जर कस्टमरला ह्याच्यापेक्षा पण मोठी साईज पाहिजे असेल तर मी स्वतः कस्टमाइज बनवून देतो एक तासामध्ये, तुम्हाला शिवून देणार केवढीही मोठी हवी असेल तर. त्याच्यामध्ये पण माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे. सेम तुम्ही बघाल ना तर बघा भरपूर व्हरायटी आहे. जशी सॅटिनमध्ये झाली, सॅटिनमध्ये व्हरायटी आहे. ही बघा, मी तुम्हाला खोलून दाखवतो.
बरोबर.
ही सॅटिनमध्ये व्हरायटी आहे, ही वेल्वेटमध्ये व्हरायटी आहे. जसं आता या वेल्वेटचा वेल्वेट वेल्वेटचा पण आता क्रेज आहे. ही झाली दहा बाय तीनची येते बघा. ही अशी तुम्ही जर माझी झालर मोठी असेल, तुमचा टेबल छोटा असेल, तर एवढी ॲडजस्टेबल आहे की तुम्ही फोल्ड करून छोटी मोठी पण हिला करू शकता. माझ्याकडे जी प्रीमियम साईज येते ती दहा बाय तीन.
चालेल.
पहिला जर छोटी करायची तर छोटी पण आहे. त्याच्यामध्ये या व्हरायटी आहे टेबल झालरमध्ये वेगवेगळ्या, ज्याला जसं क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी आणि तशी प्राईस त्याची आहे.
माचीस दे बेटा.
हम्म.
हे बघा, त्यानंतर ही एक हे एक मटेरियल आहे. कोणाला एकदमच प्लेन जास्त झगमग नको असेल तर ही पण आहे. ही पण साईज सगळ्यांच्या सेम आहे. कुठल्याही मटेरियलमध्ये घ्या, कोणत्याही टेबल झालर घ्या, साईज सेम येणार.
माचीस दे ना बेटा. Only you have
जो मंडप असतो बाप्पाचा आपल्या, त्याला मंडपी आपण असा बोलतो. तो दादा आता आपल्याला मंडपी दाखवणार आहे.
हो, मंडपीमध्ये पण व्हरायटी आहे. पण आताची जी ट्रेंडिंग मंडपी आहे की काजू कतरी तिचं नाव आहे.
हा,
आता सगळे काजू कतरीच तिला म्हणतात, कारण की तिची डिझाईनच तशी आहे. ती काजू कतरी करून आहे. ही दहा बाय दहाची आहे. पण जर कोणाला अजून ह्याच्यापेक्षाही मोठी हवी असेल तर मी ती ही बनवून देतो कस्टमरला. हे बघा, आपण पुढे येऊ, तुम्ही थोडंसं मागे या. उठा, ऊपर उठा ना, वो एक कॉर्नर पकड.
या पुढे ही मंड ही मंडपी झाली, ही मंडपाला वरती लावायला तुम्हाला. ही आहे दहा बाय दहाची साईज आहे. मोठी हवी असेल तर आम्ही मोठी पण बनवून देतो. याच्यामध्ये त्याच्यामध्ये डिझाईन आहे वरती मंडपाला बांधायला.
हम्म. अं, मित्रांनो, हे जे आपण मोस्ट ऑफ गावाला वगैरे ही पद्धत बघतो, मग डायरेक्ट मंडपी लावतात आणि आजूबाजू ज्यांना पडद्याचं डेकोरेशन जरी असेल, पडद्याचं डेकोरेशन, त्यांना मंडपीची खूप गरज असते, तर तुम्ही तुम्हाला इथे मंडपी देखील मिळून जाईल. मंडपीमध्ये तरी किती डिझाईन अवेलेबल आहेत?
मंडपीमध्ये कमीत कमी माझ्याकडे आठ मॉडेल रेडीमध्ये आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे चाळीस प्रकारचे कपडे आहे.
हां
त्या कपड्यामध्ये पण मी कस्टमरला कस्टमाइज करून एक तासामध्ये बनवून देतो.
मित्रांनो, हे एवढ्या सगळ्या कपा प्रकारचे कपडे अवेलेबल आहेत आणि हे सगळे ओपन करून दाखवायला आता ते आम्हाला देखील शक्य नाही. तर तुम्ही इकडनं बघू शकता, हे डिझाईनवाले आहेत. म्हणजे याच्यावरती ह्याला काय बोलतात दादा?
त्याच्यावरती वर्क केलं आहे सगळे.
हां,
हे सर्व याच्यावरती वर्क येणार. काही वर्कवाले, ज्यांना वर्कवाले पाहिजे वर्कमध्ये, प्लेनमध्ये पाहिजे प्लेनमध्ये.
एम्ब्रॉयडरी.
पण सध्याच्या टायमाला जर तुम्ही बघणार तर ह्याला म्हणतात कोरियन मटेरियल करून. हे मटेरियलचे रोल बघू शकता तुम्ही. ह्याचा आता भरपूर ट्रेंड आहे. तुम्हाला झालर बिलर कुठे साईड झालरला यूज करायचा असेल तर, आणि भरपूर व्हरायटी आणि भरपूर कलर्स आहे याच्यामध्ये माझ्याकडे अवेलेबल. तुम्ही बघू शकता. हा झाला आहे बघा, इकडे पण लागलेले आहे. हे सगळे ते त्यासाठीच यूज होतात. हे सगळे इम्पोर्टेड फॅब्रिक आहे. इम्पोर्टेड फॅब्रिक पण मी ठेवतो. त्यामध्ये वेल्वेट आहे माझ्याकडे, बघू शकता वेल्वेटच्या क्वालिटीमध्ये. हे एम्बोसवाले आहे, प्लेन आहे, फॅन्सी मटेरियल आहे
बुंदीवाले आहे, एम्बॉसवाले आहे, टिकलीवाले आहे,
तो वाला पण दाखव.
बॅकड्रॉपला लावायला.
फर आहे, व्हाईट फर आहे, गोल्डन फर आहे.
हे फर आहे, फरचं मटेरियल आहे, हे फर आहे. हे पण फार सेल चांगला आहे. फरचा सेल खूप चांगला आहे मागे लावण्यासाठी.
हम्म.
आणि बघू शकता त्याची मी कटिंग पण कस्टमरला लावलेली आहे डिस्प्लेला, जेवढा माझ्याकडे मटेरियल आहे त्याची कटिंग कलर बघू शकता. हे झालं इम्पोर्टेड मटेरियल आहे. हे नेट आहे, हा नेटचा कपडा आहे. हा इम्पोर्टेड सॅटिन आहे पाठी लावायला. हा इम्पोर्टेड सॅटिन आहे पाठी लावायला. सॅटिन ह्याच्याच ह्या सॅटिनमध्ये जे तुम्हाला सांगितलं कोरियन सॅटिन, जे आतमध्ये तुम्ही रोल बघितले मगाशी, ते त्याची कटिंग्स आहे सगळे. ख कमीत कमी त्याच्यामध्ये माझ्याकडे सोळा ते सतरा कलर्स आहे आणि वेगवेगळे प्रिंट्स येतील तुम्हाला. बघू शकता तुम्ही, एक एक प्रिंट्समध्ये कलर्स आहे, वेगवेगळे कलर्स आहेत.
त्याच्यानंतर माझ्याकडे नेटमध्ये कपडा आहे चांगल्या क्वालिटीचा, बघू शकता नेट. जसं आपण कमानी बिमानीला यूज करतो, पाठी कमान बिमान कोणाला टाकायचं असेल तर नेटचा कपडा माझ्याकडे अवेलेबल आहे. रोलमध्ये तुम्हाला कपडा पाहिजे तेवढा मोठा मिळेल. ती तुम्ही बघताय ती दोन मीटरची कटिंग आहे, पण तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पण कपडा पाहिजे असेल तर म्हणा नेट आहे, टिकली सॅटिन म्हणतात ती आहे. ह्याच्यामध्ये कमीत कमी माझ्याकडे सोळा कलर आहे. ह्याला म्हणतात टिकली सॅटिन. हे पण तुम्हाला पडदेवरती सोडण्यासाठी कामी कामी येते. हे झालं, हे झालं चेक सॅटिन. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी कमी आठ ते दहा रंग मिळतील आणि ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढा तुम्हाला कपडा मिळेल. कपड्याची तुम्ही जी साईज आता बघताय ती दोन मीटरच आहे, पण ह्याचे माझ्याकडे मोठे मोठे रोल आहे, तर मी तुम्हाला कटिंग करून तुम्ही चार, आठ, दहा, बारा जसं पाहिजे तेवढं तुम्हाला क्वांटिटी वाईज.
चालेल. जर कोणाला डेकोरेशन नको असेल, जर नुसते फ्लावर पाहिजे असतील तर दादाकडे आपल्या तेही अवेलेबल आहेत. दादा काय सांगशील या फ्लावरबद्दल?
फ्लॉवरबद्दल मी सांगेल तर माझ्याकडे चाळीस प्रकारचे वेगवेगळे फ्लावर्स आहेत. जसे तू इकडे बघू शकतोस, वेगवेगळ्या टाईपचे फ्लावर्स लागलेली आहे. सहा फुटाचा एक पट्टा येतो हा. ह्याच्यामध्ये तू माझ्याकडे चाळीस डिझाईन आहे, लाईनीने बघू शकतो, वेगवेगळे डिझाईन्स आहे आणि सगळ्या डिझाईन्समध्ये दोन ते तीन तीन कलर आहे. हे भाई, हे पट्टे पण आम्ही नुसते पट्टे पण विकतो. जसं आता मी तुला एक हा पट्टा काढून दाखवतो, तर हा पट्टा घेशील तू, हा सेपरेटली मी एक पट्टा विकतो कस्टमरला, त्याच्या अकॉर्डिंग जसं कस्टमरला जर जशी कलर फ्लावर आवडले तर हा बघ, हा सहा फुटाचा पट्टा आहे, एक पट्टा घेतो. ह्याच्यामध्ये आपल्या जी फ्लावरची क्वालिटी आहे तर तुम्ही कम्पेअर करणार, मार्केटमध्ये भरपूर जण फ्लावर्स विकताय, पट्टे विकताय, पण जर माझ्या फ्लावरला एकदा कम्पेअर केलं कस्टमरने तर तो दुसरीकडे घेत नाही, कारण की त्याला कळून येतो की जे फ्लावरची क्वालिटी मी यूज करतो ते मार्केटमध्ये कोणीच यूज करत नाही. फ्लावरची क्वालिटी आपण प्रीमियम यूज करतो.
प्रीमियम यूज केली.
हे सगळे फ्लावर जे तुम्ही बघताय ना स्टँडवरती, हे पण फ्लावर नुसते फ्लावर पाहिजे तर सहा फुटामध्ये तुम्हाला एक पट्टा रेडी पोझिशनमध्ये मी पॅक करून देईल.
मित्र मित्रांनो हा जो मी फ्लावर बघतोय ना, हा जो ऑर्चिड ऑर्चिड याला म्हणतात, हा मला आधी दोन मिनिटासाठी वाटला की हा खरोखर रिअलच आहे. म्हणजे एवढ्या चांगल्या क्वालिटीचा हे क्वालिटी दादाने आपल्याला द्याय- इकडे दिली आहे.
हो येस.
हां.
तर हे पण तुम्हाला जर पट्टे हवे असतील ते सेपरेटली तुम्हाला स्टँड नको आहे, पडदे काही नको आहे, नुसते पट्टे पाहिजे, घराला डेकोरेटिव्ह करायला पाहिजे, तरीही मी सेपरेटली पण विकतो.
हम्म.
आता आपण ट्रॅव्हल लगेजला जेवढे मटेरियल आहे तो आपण आता दाखवलेला आहे. तर आता दादा आपल्याला ॲड्रेस सांग जरा, इथे जर को- कुठच्या कस्टमरला आपल्याला यायचं झालं तर.
जर कोणाला यायचं असेल तर ट्रॅव्हल लगेज अपोजिट रोनाल्डो हॉटेलचं आहे दादरला. हे कार्ड आहे आपलं, हे ॲड्रेसवर सगळे येऊ शकतात. तुम्हाला गणपती जे काही हवं असेल सर्व आयटम तुम्हाला इथे मिळतील. कपड्यापासून, बॅकग्राऊंडपासून, फ्लावरपासून, स्टँडपासून सर्व आयटम तुम्हाला इथे मिळतील. ते पण रिजनेबल भावात.
आणि जर तुम्ही को कोणी दादरला आला असेल, दादर वेस्टला आयडलच्या इथे, तरी तुम्हाला दुकान भेटत नसेल तरी दादाचा नंबर दिला आहे, तर तुम्ही कॉल करू शकता, मग दादा तुम्हाला गाईड करेल.
कॉल करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.